हं, श्री स्वामी समर्थ सगळ्यांचे स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज आहे रविवार, आम्ही ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर मी तयार झालेले आहे, माझं बाळ अजून आंघोळ केलेलं नाही. तर वातावरण बाहेर खूप खराब आहे, त्यामुळे मी याला आंघोळ नाही घातलेली. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. आणि समर्थला आज खायची आहे एक स्पेशल भाजी, तर घरगुतीच बनवणार आहे, सगळं घरगुती पहिल्यापासून शेवटपर्यंत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हाय हाय गाईज, मी सम्राट, तुम्ही कसे आहात विचार. आजची आपली देवपूजा झालेली आहे. बोलायचंय बोलायचंय बोला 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 पिलू माझं. तर समर्थ पण आहे. तर कढईमध्ये सगळ्यात अगोदर मी टाकते एक चमचा तूप, आपलं घरगुती तूप आहे हे बघा. तर आज मी तुपातलं पनीर दाखवणार आहे तुम्हाला, मी समर्थसाठी कसं बनवते. तर तूप गरम झाल्यानंतर त्यात टाकते मी जिरे मोहरी, जे माझ्या प्रत्येक फोडणीमध्ये असतं ते जिरे मोहरी. जिरे मोहरी तळल्यानंतर टोमॅटोची प्युरी. तर टोमॅटोच्या प्युरीचा कलर बदलेपर्यंत आपणाला आता छान हे तळून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर ह्यामध्ये मी आता टाकते चवीपुरतं मीठ आणि कसुरी मेथी. तर अंदाजे मला पाच ते सात मिनिट लागल पूर्ण छान अशी घट्ट आपली ग्रेव्ही बनायला. तर अशा पद्धतीची आपली ग्रेव्ही झाली. तर त्यात आता मी टाकते एक चमचा मस्त अशी आपली साय आणि ग्रेव्हीचा पूर्ण कलर बदलेल. आणखीन आपण याच्यात तिखट टाकलेलं नाही तरी एवढी छान आपल्या ग्रेव्हीला कलर आलाय. तिखट सोलापुरी काळं तिखट आणि थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद.
छान असं आपल्या भाजीला कलर आलेला आहे आणि तूप आणि साय टाकल्यामुळं तर छान असं बघा तेल सुटायला पण सुरुवात झाली आहे. तेल म्हणजे आपलं वर तूप. तर मी बाहेरल्या वस्तू पोरांना देण्यापेक्षा घरचा स्वयंपाक जास्त देते, म्हणजे जे काय आहे जे मागल ते घरीच बनवते अशा पद्धतीनं. तर घरीच बनवलेलं पनीर मी त्यात टाकलेलं आहे. आणि आता थोडंसं आपण याच्यात पाणी टाकून घेऊया, जास्त नाही, तर जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. तर थोडीशी कसुरी मेथी आणखीन थोडी वरून टाकते. तर मला कसुरी मेथी पनीरच्या भाजीत खूप आवडते आणि कोथिंबीरपेक्षा मला कसुरी मेथीचा फ्लेवर जास्त छान वाटतो, फोडणीला पण आणि खाते वेळेस पण एवढा छान सुगंध येतो घरामध्ये. तर आता याची छान अशा आपण एक उकळी म्हणा किंवा थोडंसं शिजवून घेऊया. तर पाच मिनिट शिजवल्यानंतर आपली मस्त अशी पनीरची भाजी तयार आहे. तर आपण हे समर्थला खायला देऊया आणि त्याला कशी वाटली ते पण तुम्हाला मी पुढे दाखवते. पिलू काय खेळताय पिलू? तर खुळखुळ्याचा बॉल काढलाय, तो खेळतोय सम्राट. आणि मोठं पिलू काय करतंय? तुझं काय चाललंय रे ॲक्टिव्हिटी? तर हे बघा संडेचं असं चालू असते काहीतरी ॲक्टिव्हिटी, घरात सगळ्या पसारा. सम्राट ए पिलू, तुम्हाला मी माझ्या बाळाची हे काय ॲक्टिव्हिटी दाखवते. तर इथं रिकामा बॉक्स घेऊन त्यावरती कशाचा हाऊस आहे ते?
डॉग.
डॉग हाऊस आहे. मग आता डॉग नाही की, डॉग कुठून आणायचा? हे बघा हे बारकं त्यात सामील व्हायला गेलं.
He's a dog.
A
He's a
समू समर्थ जेवायला देऊ का? गरम गरम चपाती खा.
तू जेवण करून घे, बाळाला खेळवत खेळवत मी चपात्या करते आणि बाळाचा खाऊ बनवते.
मम्मी, हे बॉक्स कुठे ठेवायचा?
झालं का?
हम्म.
छान झालं, दाखव कसं झालं.
बघ.
वा, व्हेरी गुड. पप्पा येणार, पप्पाला दाखव आल्यावर.
आज येणार आहे.
हम्म.
लॉक कसं करणार बघितलं का?
हा बघा बघा.
हे नाही कोपरा जाते असं.
वाव, एकच नंबर, गुड बाय.
नंतर
दार कोण वाजवते बघ बघ. विचार अगोदर कोण आहे, कोण आहे रे?
ए सम्राट, खाणार तू?
काय हो?
खाणार? पडशील तू खाली. पड. गरम गरम द्यायची, चपात्या बनवायच्याच नाही.
हा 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 हा
तुमचा व्हिडिओ चालू आहे का?
बाबा, मी याच्यात गेले. यायचंय का माझ्या व्हिडिओत?
नाही नाही, नको.
पनीरची भाजी पिल्याला गाजर बी घ्या त्यातले.
पिल्या गेलं. आता गाजर द्या परत. मळ्यातले ती काय हो?
नाही, विकत आणलेत.
होय, कसे आणलेत?
हम्म. काय माहित, आहोंचं काम आहे.
अहोने आणलं असेल.
हा
कशाला गाजराचा हलवा बनवाय?
हलवा झुलवा सगळं बनवायचं.
बनवा बनवा आता जेवण.
जेवणामध्ये काय आहे तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, तर चला. घरगुती मी बनवलेलं पनीर आणि त्याची भाजी, बटाटा भजी, गाजर आणि चपाती. आजचं आमचं जेवण
स्पेशल
स्पेशल कुणासाठी? हां, जावा जेवा जावा.
माझ्यासाठी.
दादाला आम्ही या बेकसला सोडून आलो, आता चाललोय आम्ही घरी. तर आता वाजलेले आहेत तीन, तीन ते पाच तो अभ्यास करतो, तोपर्यंत घरी जाऊन आम्ही घरचे कामं करतो. सम्राट आणि मम्मा. तर आज गावाकडलं वातावरण अजिबात ऊन नाही, वातावरण कसं बघा आभाळ आल्यासारखं. आलेली आहे मी घरी, सम्राटला झोपवलं आणि आता मी ब्लॉगला इथेच थांबवते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.